Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
भाजपाच्या संध्याताई राठोड यांचा वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळा साजरा. मांडवी परिसरात नव्हे तर किनवट माहूर विधानसभा क्षेत्रात समाजकार्यात व राजकारणात नेहमीच सक्रिय राहणाऱ्या भाजपाच्या एकनिष्ठ कार्यकर्त्या संध्याताई प्रफुल्ल राठोड यांचा आज वाढदिवसाचा अभिष्टचिंतन सोहळ्याचा कार्यक्रम त्यांच्या निवासस्थानी मांडवी येथे साजरा करण्यात आला. संध्याताई राठोड ह्या खासदार स्वर्गीय उत्तमरावजी राठोड यांच्या स्नुषा आहेत. त्या भाजपाच्या नांदेड जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा तथा संत सेवालाल तांडा समृद्धी योजनेच्या नांदेड जिल्ह्याच्या अशासकीय सदस्य आहेत. त्यांनी आजपर्यंत अनेक गोरगरिबांना मदत करून एक नवीनच ओळख निर्माण करून या क्षेत्राच्या राजकारणात मोठी छाप निर्माण केली आहे. निसर्गाच्या अवकृपेमुळे यावर्षी शेतकऱ्यांवर मोठे संकट उभे आहे. अशावेळी वाढदिवस साजरा करणे योग्य नाही, तर शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची गरज आहे. या भागात अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांसाठी शासनाकडे पाठपुरावा केलाय आणि नेहमीच मी गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. माझ्या काही चाहत्या वर्गांनी न बोलावता मोठ्या संख्येने उपस्थित राहून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्वांचे आभारी असल्याचे प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट, नांदेड.
वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त मला किनवट आणि माहूरचे सगळेच माझे स्नेही आज शुभेच्छा देण्यासाठी माझ्या घरी आले. त्यांना मी मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करते. आणि आपण बघतोय की या 8-10 दिवसामध्ये संपूर्ण मराठवाड्यावर किंबहुना नांदेड जिल्ह्यात अतिवृष्टीच्या सावटाखाली सगळी जनता आहे. सगळ्या शेतकऱ्यांचे शेतं खरडून गेलेली आहेत, पिके होत्यांची नव्हती झालेली आहेत. अनेक गोरगरीब लोकांच्या घरात पाणी शिरलंय, अनेक वस्त्यामध्ये पाणी शिरलंय आणि अशा परिस्थितीमध्ये आम्हाला या ठिकाणी वाढदिवस साजरा करणं योग्य वाटलं नाही. पण तरीही आज छोटेखानी कार्यक्रमामध्ये आम्ही कुठलंही या ठिकाणी बडेजाव केला नाही किंवा कोणाला निमंत्रणही दिलेलं नाही. तरीही आमच्या ह्या प्रेमापोटी सगळे किनवट माहूरचे आमचे स्नेहीजन या ठिकाणी आले आणि आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप या ठिकाणी आभार व्यक्त करते. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.